पक्षातर्फे पत्रक काढणार आहोत की आम्ही आव्हान करतोय उमेदवारांना, जे नवनिर्वाचित आहेत किंवा कोणी पण, ज्या ज्या लोकांना ह्या महापालिका निवडणुकीमध्ये निवडणूक लढवायची आहे, ज्या संवर्गातनं लढवायची आहे त्या संवर्गाचे त्यांनी दाखले, त्यांचे पेपर, त्यांचं चारित्र्य पडताळणीचा दाखला, त्यांचं शैक्षणिक अर्हता, त्यांचं सामाजिक कार्याचा आढावा, त्यांच्या फॅमिलीचा बॅकग्राऊंड, अशा पद्धतीने त्यांनी द्यायचे. चौदा तारखेपासून आम्ही ते स्वीकारायला चालू करतोय. आज बारा तारीख आहे. आज आम्ही प्रेस नोट देणार आहोत. तेराला पेपरला येईल, चौदापासून आम्ही घेणार आहोत. चौदा तारखेला सकाळी दहा वाजल्यापासून किंवा दहा वाजून दहा मिनिटापासून आम्ही आमच्या अर्ज स्वीकारण्याची तारीख करू आणि सायंकाळी सात वाजेपर्यंत ऑफिसमध्ये ते लोकांचे अर्ज स्वीकारले जातील आणि त्याच्यासाठी आम्ही दहा दिवसाची मुदत देत आहोत. तर चौदा तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत ही मुदत असणार आहे. त्या तेवीस तारखेपर्यंत सर्वांनी अर्ज करावेत. हा प्राथमिक अर्ज असणार आहे की नंतर जो पक्षाचा अधिकृत छापील अर्ज येईल तो नंतर दिला जाईल. त्यामध्ये तो आमच्या पक्षाचा क्रियाशील सभासद असला पाहिजे आणि त्यांनी काय कामं केली आहे सगळा आढावा हे सर्व बघूनच आम्ही त्याच्यावर म्हणजे त्याची सगळी माहिती, डाटा सगळा गोळा करणार आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे त्याचा पूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार हा.